कोपरगाव तालुक्यातील कुंभारी गावात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सव्वीस जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय मुलीचा मृतदेह अखेर आढळून आला आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास कुंभारी येथील पुलाजवळ संबंधित मुलीची शॉल व चप्पल आढळून आल्यानंतर कोपरगाव तालुका पोलीस, नगरपालिका प्रशासन तसेच बचाव पथकाच्या वतीने गोदावरी नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. अखेर शुक्रवारी दिनांक तीस जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास कुंभारी परिसरातील राघवेश्वर मंदिराजवळ या मुलीचा मृतदेह आढळून आला आहे. मृत मुलीचे नाव अश्विनी नाना शेजवळ, राहणार कुंभारी असे असून मृतदेह पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या घटनेमुळे कुंभारी गावासह परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांकडून तीव्र दुःख व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस प्रशासनाच्या वतीने पुढील तपास सुरू आहे.